हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज पण तुम्हाला छान मस्त रेसिपी शेअर करणार आहे.
मसाले भात करते आज. मसाले भातासाठी कांदा, 2 कांदे घेतले, एक टमाटर घेतलेला आहे, एक बटाटा कापलेला आहे, कोथिंबीर आणि 3च हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण, कढीपत्ता एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि थोडीशी उसळ घेतलेली आहे. आणि हे सगळे चवळी, हरभरे आणि वाटाणे आणि शेंगदाणे थोडे भिजवून घेतलेले आहे. 1-1.5 तास भिजवलेले आहे फक्त. ना थोड्या अशा अर्ध्या सगट दळून घेणार आहे, चिकन जास्त नाही करणार आहे. 3 हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कारण कोथिंबीर दळल्यामुळं कलर छान येतो भाताला. आहे मस्त कढीपत्ता टाकलेला आहे त्याला. अर्धा चमचा जिरा टाकलाय, तर होऊन देते. झालंय. आता त्याच्यात बटाटा पण टाकते आणि बटाटा पण टाकते. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची दळलेली होती ती पण टाकते मी आता. हळद घेतलेली आहे आणि घरचं काळा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा घेतलेला आहे आणि अजून अर्धा घेतलेला आहे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे.
आणि खडे मसाले आपण काहीच वापरलेले नाही आहे भाताला, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आहे. उसळ पण टाकलेली आहे. भात खूप छान लागतो. मस्त परतू देणार आहे आता मी हे. आणि तांदूळ 2 पाण्याने धुवून घेतले आणि तिसरं पाणी वापरून स्वच्छ धुतलेले ते पण टाकते. आणि रात्री ज्या मावशीने रस आंब्याच्या याच्यात सागर भाऊला मसाले भात खायचा होता, चालू चालू मसाले भात केला, पण खूप छान झाला होता. आणि तिने फक्त सागर भाऊसाठी केला होता, पण सगळ्यांना खूप आवडला. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आज आपण मसाले भातच करू. आणि भाताला गरम केलेलं पाणी वापरते. मस्त लिंबू पिळते भाताला वरून, खूप छान लागते त्याची पण चव. कोथिंबीर, मीठ राहिलं आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. कडाकडाने आपल्याला. आणि गरम पाणी ओतल्यामुळं पटकन उकळे आलेले आहे. आणि भात पण 10 मिनिटातच भात होईल, कारण 2 शिट्ट्या करायच्या आपल्याला. मस्त भात झाला आहे. आणि असा भात का करायचा आहे, कारण सगळ्यांना ओला भात खायचा आहे. सगळ्यांची इच्छा आहे. जया मावशीने रात्री ओला भात केला होता, खूप भारी लागलाय गरम गरम. त्याच्यामुळे आज आम्ही थोडं एक्स्ट्रा पाणी टाकलंय आणि आम्हाला ओला भात खायचा आहे आज, कारण खूप छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा. आणि गरम गरम खायलाच त्याची मजा आहे. गार झाल्यावर छान नाही लागणार तो, गरम गरमच छान लागत. मस्त भात पण छान झालेला आहे. आणि प्रियंकाने भेळ पण आणलेली आहे. अशीच भेळ खाऊ.
भात खूप टेस्टी झालेला होता. तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा. थोडासा टीव्हीचा आवाज येत होता, तर सईना कार्टून पाहत होती, त्यानंतर माझे व्हिडिओ बघत होती त्यामुळे. आणि आता ना जेवण वगैरे झाल्यानंतर, आराम झाल्यानंतर आता मम्मीने शेवायचे गहू धुते स्वच्छ. तर ज्या ताईंना ऑर्डर करायचे असेल.
थोडं पाणी राहू दे बघा का.
हा का, सई घरी गेली का बरं?
ती म्हणते आजी नाही आहे, मी चालली.
हा.
हा हा ना.
आहे ना.
लपायची जागा अवघड आहे बरं का.
हा?
लपायची जागा अवघड आहे आज.
हा का?
कुठं आहे?
कुठं गेली सई काय माहिती बाई.
कढईमध्ये काय ग?
सई कुठे पाहिलं पहिले. अगं सई गेली, ती म्हणते माझ्या सिन्नरची आजी नाही. वहिनीने मॅगी केली इथे. दिसली का तुला? दिसली का? आजी गेली बाई तिकडं पाहिलं.
नाही ना.
गेली ती, गेली.
ओ बाबो.
पाल आली, पाल पाल तुझ्या माग, पाले पाल, झुरळ झुरळ.
येतो वाणे. घाबरलं बाई, तो सारखी पाणी.
तर आज आम्ही तुम्हाला ना गोड शेवई कशी करतात, तर आम्ही कसं करतो तर दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बऱ्याच ताईंनी मला मेसेज केले होते, काहींनी कॉल करूनही सांगितलं तुम्ही कशा प्रकारे शेवई करतात दाखवा एकदा. तर आता गॅसवरती ना पाणी उकळण्यासाठी टाकले. पाणी आपल्या अंदाजेनुसार घ्यायचं आणि शेवई खूप मोठी असते ना, तर ती थोडीशी तोडून घेतली आहे, कारण आपलं पातेलं कढई छोटी असते, पूर्ण काय असं टाकता येत नाही, तर थोडेसे तोडूनच घेते मी. आणि हे बघा अशा प्रकारे. तर आज तुम्हाला मम्मी दाखवते, मम्मी करत होती. आणि कढईमध्ये असं पाणी टाकले, तर पाण्याला मस्त असे उकळू येऊन द्यायची. उकळल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तर हे बघा एक पळी तेल टाकले मम्मीने. तेल टाकल्याने काय होतं, आपली शेवई मस्त अशी मोकळी होते. आणि त्यानंतर आहे ना शेवई टाकली होती, तर तेल टाकल्यानंतर लगेच ना शेवई टाकायची. ते शूट घेण्याचं नेमकं म्हणजे राहून गेलं, बाकी काहीच करायचं नाही. पाणीला उकळी आल्यानंतर तेल टाकायचं आणि वरतून लगेच शेवई टाकायची. 5 ते 7 मिनटं मस्त शिजू द्यायची. शिजल्यानंतर आपल्याला समजतं. आणि त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे ना शेवया शिजल्यानंतर दिसतात. आता हे शेवया शिजून झालेल्या होत्या. तर आता आहे ना हे चाळणीमध्ये सगळं काही गाळून घ्यायचं. खाली ना आपली एक वाटी घेतली, कारण त्यामध्ये आपलं पाणी शिल्लक पडेल. आणि वरती ही चाळण, तर पोहे गाळण्याची चाळण किंवा आपण पुरणाची चाळण असते, कोणत्याही चाळणीमध्ये तुम्ही गाळू शकतात. आणि पूर्णपणे पाणी ना शेवईमधलं असं निथळून काढायचं, तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये. आणि हे पाणी आहे ना जे शेवयांचं येळवून म्हणजे पाणी असतं ना, ते पण आहे ना असं घसा दुखला किंवा आपलं थोडंसं घशामध्ये तडतड होत असलं तर तुम्ही हे पिलं ना त्याने राहून जातं, असं मला माझ्या आजीन ते पण सांगतात. आणि खरंच म्हणजे जेव्हा माझा घसा बसतो, सर्दी होते, तेव्हा आहे ना शेवयांचं पाणी पिलं जातं. तर चला बा, हे बघा अशा प्रकारे मम्मीने शेवयांचं सगळं काही पाणी निथळून घेतलं आणि 2-3 मिनटं असं बाजूला ठेवून द्यायचा, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं. आणि आम्ही आज सगळे काही सौरभ भाऊच्या लग्नाचे व्हिडिओ बघत होतो, तर शेवईचं शूट घेत होतो, त्यामुळे मग थांबवलं होतं कारण आवाज आला असता. आणि इकडे सगळं काही बहिणीने जेवायला घेतलं आहे, मस्त शेवभाजी पण केलेली होती. पण आज बऱ्याच ताईंनी मला सांगितलं होतं की गोड शेवईची रेसिपी दाखव, त्यामुळे आज मस्त शेवई पण केली. आणि इकडे बघा, तर आता शेवई ना ताटामध्ये काढून घेतली मम्मीने. तर यावरती आपण साजूक तूप, साखर टाकूनही असंही खाऊ शकतो आपल्या आवडीनुसार. आम्हाला यामध्ये ना दूध, मस्त साखर, साजूक तूप, हे बघा भरपूर असं दूध, मला हे खूप आवडतं म्हणून मी दूध भरपूर घेते. आणि तुम्ही नुसतं शेवई, साखर किंवा रस, आता आंब्याचा सीझन आहे, आंब्याचा रस करून तुम्ही शेवईवर टाकून खाल्ला तेही खूप छान. तर अशा प्रकारे आम्ही शेवई करतो, तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि बऱ्याच ताईंनी शेवई ऑर्डर केलेल्या आहेत, तर बऱ्याच ताईंना म्हणजे खूप आवडली शेवई, म्हणजे फीडबॅक खूप छान आहे. ज्या ताईंनी मागवलेली आहे त्यांचे पण येऊन जातील. तर चला आता आम्ही जेवण करतो. सौरभ भाऊच्या लग्नाचे व्हिडिओ बघत होतो, बघता बघता जेवण चालू आहे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू.